आज आपण एक सकाळी चहासोबत खाण्यासाठी स्नॅक्स बनवणार आहोत. तर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपण अर्धा वाटी आपण तांदळाचं पीठ घालत आहे. आता त्यामध्ये आहे चवीनुसार मीठ टाकूया. थोडं लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडं धनेपूड घालूया. थोडी अर्धा चमच हळदी पावडर. आता मी त्यामध्ये जिरं व हिरवी सोप अशी मस्त अर्धा कच्ची चेचून घेतलेली आहे. आता ते घालूया. याने छान असा फ्लेवर येतो, तर नक्की घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता यामध्ये आपण 2 चम्मच कच्चं तेल घालूया, म्हणजे आपला नाश्ता असा खुसखुशीत होईल. तर ऑइल नक्की घाला. आता हे सर्व कोरडे मसाले आपण याला मिक्स करून घेऊया. तर बघू शकता अशा मुठ्ठ बनला पाहिजे. तर म्हणजे आपलं छान असं पीठ असं मिक्स करून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत मी याचा असा डो बनवून घेते. असं थोडं थोडं पाणी घालून असं पीठ मळून घेऊया. हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. घरच्या साहित्यात तयार होतो, तर जास्त आपल्याला सामानसुद्धा लागत नाही. आणि तुम्ही माझी रेसिपी कुठून बघता ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी याचा असा मस्त असा घट्टसर असं पीठ मळून घेते व तुम्हाला पण दाखवते. माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला छान असं मस्त लाटून घेऊया. आता मी याला छान असं मस्त असं पातळसर असं लाटून घेते. त्यावर थोडं असं पीठ घालून असं छान असं अशी पातळशी पोळी लाटून घेऊया. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. झटपट सकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम छान रेसिपी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तर बघू शकता मी आता अशा प्रकारे पातळशी अशी चपाती लाटून घेते. पातळशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याला असे आपली पोळी अशी फुगली नाही पाहिजे म्हणून त्याला असे छिद्र करूया, म्हणजे आपला नाश्ता एकदम असा कुरकुरीत आणि क्रिस्पी होईल. अशा प्रकारे तुम्ही त्याला असे छोटे छोटे छिद्र करून द्या.
तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे. पोळी लाटून झालेली आहे. एक मी बॉटलीचं झाकण घेतलेलं आहे, त्या आकारात आपण स्नॅक्स तयार करूया. असे छोटे छोटे गोल गोल मी असे त्याचे पीसेस करून घेते. तुम्हाला ज्या शेपचे हवे आहे तुम्ही ते करू शकता. अशा प्रकारे सर्व करून घेते व तुम्हाला सुद्धा दाखवते. तर बघू शकता एवढे छान असे मी पूर्ण बनवून घेते व तुम्हाला दाखवते. असे मला जे शेप पाहिजे तसे मी कापून घेतलेले आहे. आणखी अशा पण शेपने मी कापून घेतले आहे. आता तेल छान तापलेलं आहे, तर आता आपण त्याला फ्राय करायला सोडूया. ते गॅस ही मीडियम ठेवा, म्हणजे छान असे मीडियम फ्लेमवर क्रिस्पी होते आणि खूप छान हा नाश्ता आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघता मला सांगा नक्की कमेंट करून. तर बघू शकता आता मस्त सर्व असे गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. शक्यतो ऑइल हे हलकंसं गरम असायला हवं, तेव्हा चहासोबत सुद्धा याला खाऊ शकता, खूप छान असं लागते. बाहेरचे पॉकेट खाण्यापेक्षा हा घरी स्नॅकची रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यात रेसिपी तयार होते. तर बघू शकता सर्व नाश्ता असा छान असा फ्राय झालेला आहे. सर्व मी स्नॅक्स असा तळून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मी त्याला असं फ्राय करून घेतलेला आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.